आपल्या पितरांचे आशीर्वाद हवे आहेत का? तर पितृपक्ष 2025 मध्ये योग्य दिवशी श्राद्ध करणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग जाणून घेऊयात पितृपक्ष 2025 कधीपासून कधीपर्यंत आहे ते. पितृपक्ष सुरू होणार आहे 8 सप्टेंबर 2025 रोजी सोमवारी प्रतिपदा श्राद्धाने आणि संपणार आहे 21 सप्टेंबर 2025 रोजी रविवार या दिवशी सर्व पितृ अमावस्येने. 8 सप्टेंबरला प्रतिपदा तिथीचे श्राद्ध असणार आहे. 9 सप्टेंबरला द्वितीया तिथीचे श्राद्ध असणार आहे. 10 सप्टेंबरला तृतीया व चतुर्थी, 11 सप्टेंबरला पंचमी, 12 सप्टेंबरला षष्ठी, 13 सप्टेंबरला सप्तमी, 14 सप्टेंबरला अष्टमी, 15 सप्टेंबरला नवमी, 16 सप्टेंबरला दशमी, 17 सप्टेंबरला एकादशी तिथीचे श्राद्ध असणार आहे. 18 सप्टेंबरला द्वादशी तिथीचे, 19 सप्टेंबरला त्रयोदशी तिथीचे आणि 20 सप्टेंबरला चतुर्दशीचे आणि 21 सप्टेंबरला सर्व पितृ अमावस्या असणार आहे. या पितृपक्ष काळात केलेले श्राद्ध, तर्पण आणि नामस्मरणामुळे पितरांचे आशीर्वाद मिळतातच, परंतु घरात सुखशांती आणि समृद्धी नांदते. म्हणूनच या पितृपक्षात विसरू नका, आपल्या पूर्वजांना कृतज्ञतेने आठवा आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन जीवन अधिक सुंदर बनवा. ही पितृपक्षाची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये अवश्य सांगा आणि आपल्या supriya vibes या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.